Hello friends, welcome to my channel Priti Life. तर कसे आहेत सर्वजण? मस्त आहेत ना? तर आज आहे मंडे आणि आज मी ठरवलेलं आहे की आज तुम्हाला माझं घर दाखवणार आहे. मी आज Home टूर करणार आहे आणि कसं मी छोट्या छोट्या गोष्टी कुठं कुठं ठेवलेल्या आहे, कसं कसं ॲडजस्ट करते, कसं कसं काय करते. छोटंसं आहे पण कसं डेकोरेट केलेलं आहे, काहीच डेकोरेट केलेलं नाही, सर्व मोकळंच आहे. कारण की मी काही पसारा घेऊन आलेली नाही आहे, काहीच नाही, उगं थोडंसं मोजकंच आहे. जेवढं लागतं ना तेवढंच घेतलेलं आहे आणि तेवढंच आहे, कारण काय जास्त काय लागत नाही म्हणून काही जास्त घेतलेलं नाही आहे किंवा आणलेलं नाही आहे. आणि तुम्हाला प्रत्येकाला प्रश्न पडला होता की प्रीती तुझं घर दाखव, घर दाखव, पण मी काही घर दाखवत नव्हते, एवढे दिवस व्हिडिओ काढत नव्हते आणि काढले तरी दुसरेच काढत होते. तर आज म्हणलं की चला आज आपल्या जे आहेत सबस्क्रायबर, माझी फॅमिली आहे, यूट्यूब फॅमिली, त्यांना आज घर दाखवतेच आहे. आणि खरंच छान वाटते मला तुमच्याबरोबर टाईम स्पेंड करायला आणि खूप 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 छान आहे सर्व आणि मी खूप हॅपी राहते. आणि ह्या हॅपीचं कारण तुम्हाला लवकरच समजेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये, ह्या नाही नाही व्हिडिओमध्ये पण नेक्स्ट आहे. पण ह्या व्हिडिओमध्ये भरपूर तुम्हाला काही समजणार आहे, भरपूर काही तुम्हाला दिसणार आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला मी माझं घर दाखवायला सुरुवात करते. तुम्ही तर बाहेर बघू शकता कसा अंधार आहे. चला आता एंट्री होणार आहे आपली घरात. तर घरात अशी एंट्री झाली की लगेच माझा बेड, खिडकी, इथं बेड. आणि हे आहे माझा कॉलेजचा फोटो. तुम्हाला तर सर्वांना माहीतच आहे, तरी पण बघा, हा आहे कॉलेजचा फोटो. इथं ठेवलेले आहेत माझे कपडे एका पिशवीत आणि एका बॅगेत. माझ्याकडं काही कपाट नाही आहे, तुम्ही समजून घेऊ शकता. इथं माझी पर्स, बॅग, माझं जर्किंग वगैरे मी इथं अडकवलेलं आहे. काही जास्त मोठा व्हिडिओ नाही होणार, तरी तुम्हाला दाखवते. इकडं आहे गॅलरी, कपडे वाळायला टाकलेले तुम्हाला दिसतच आहेत. इकडं आलं की पहिल्यांदा इकडं आहे वॉशरूम. इकडे आहे वॉशरूम.
वॉशरूम झालं की किचन. हे तुम्ही म्हणले होते की पक्षी तू आजाद करून टाक, म्हणून मी पक्षी आजाद करून टाकलेले आहेत. आणि त्यांचा पिंजरा आहे तो तसाच ठेवलेला आहे. तर पिंजरा कुठे टाकून देणार ना, म्हणून तसंच ठेवलेलं आहे. इथं ठेवते मी असा भाजीपाला, इथं भांडे आणि हा छोटासा माझा किचन. भांडे काम वगैरे सगळं आवरलेलं आहे, भांडे झालेले आहेत, कपडे झालेले आहेत. आणि असं माझं किचन इथंच ठेवत असते मी किचन ओट्यावरच. तर परत एंट्री होणार आहे आपली हॉलमध्ये. तर कसं वाटलं तुम्हाला माझं घर नक्की मला कमेंट्स करून सांगा. तर असे मी सर्व घरामध्ये ॲडजस्ट केलेले आहेत काही गोष्टी. ॲडजस्ट करायची तर काही गरजच नाही, कारण की भरपूर सारी जागा मोकळी आहे. आणि तिकडे माझे कपडे वगैरे असतात, बॅगेत ह्याच्यातच ठेवलेले आहेत मी, पिशवीत आणि एका बॅगेतच ठेवलेले आहेत. कारण की आता मी काही सामान घेतलेलं नाही, जेव्हा माझं अजून टार्गेट आहे ते. आणि मी खरंच स्वतःला चॅलेंज दिलेलं आहे आणि ते मला एक्सेप्ट केलेलं आहे मी की मला ते करायचंच आहे. आणि 2026 माझ्यासाठी चॅलेंजिंग असेल, कारण की 2025 मी पूर्ण माझं रडत धुपतच गेलं म्हणायचं, कारण की पप्पांना माझ्या तसं झालं होतं, पप्पा आजारी होते. आणि 2025 पण काय गोष्टी, काय लोकांचं ऐकणं, काय लोकांचं बोलणं वगैरे, पण मी म्हणून 2025 माझं बेस्ट गेलं, कारण की मी माझा निर्णय घेतला आणि मी माझा निर्णय घेतल्यामुळं मी आत्ता ह्या स्टेपपर्यंत पोचलेली आहे. आणि मला जास्त काय तुमच्याबरोबर एक्सप्लेन करायचं नाही आहे, कारण की अजून माझ्यात तेवढी ताकद नाही आहे म्हणायचं एक्सप्लेन करण्याची, कारण की मी अजून ते अचीव केलेलं नाही आहे. आणि जेव्हा मी अचीव करेन तेव्हा मी तुमच्याबरोबर शेअर तर नक्कीच करणार आहे. आणि तसे मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगत आहे. तर तुम्ही पण बोलत आहे की तू काय करते काय नाही, तुम्हाला नक्की सांगणार आहे मी काय करते. आणि माझ्या हॅपीचं रिझन तेच आहे, मी असं बोलन. आणि तुम्हाला काय वाटतं आहे तुम्ही नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. आणि तुमचा भरपूर सपोर्ट भेटतो आहे मला, त्याच्यामुळं पण मी भरपूर हॅप्पी आहे. आणि यूट्यूबने मला एवढी साथ दिली, एवढा सपोर्ट केलेला आहे, मी खरंच माझ्या यूट्यूबला कधीच नाही विसरणार, कधी म्हणजे कधीच नाही विसरणार. आणि तुम्हाला तर नाराज करण्याचा कधी मी प्रयत्नच नाही करणार. मला जे वाटेल ना, म्हणजे जसं मला तुमच्याबरोबर टाईम स्पेंड करता येईल तसं मी करत आहे, कारण की जास्त मला वेळ नाही देता येते यूट्यूबला, पण मी तरी पण देण्याचा प्रयत्न करते आणि देत राहील कायम. कारण की कसं असतं, स्वतः इंडिपेंडेंट राहणं ना खूप खूप महत्त्वाचं आहे. कोणतीही वुमन म्हणा किंवा गर्ल म्हणा, मुलगी म्हणा, काही पण म्हणा, पण तिला स्वतःला इंडिपेंडंट राहणं खूप गरजेचं आहे. कोणावर डिपेंड नाही राहिले पाहिजे. म्हणून स्वतःचा निर्णय स्वतःने घेतला पाहिजे. आणि तेवढ्यात आपली हिंमत नाही का ठेवा की प्रत्येकाने काहीतरी फॅमिली जरी पण असन आपल्या सपोर्टला, फॅमिली पण असेल तरी पण स्वतः कमवण्याची आहे ना एक हिंमत म्हणा किंवा काय म्हणा खूप वेगळीच असते. म्हणून स्वतःने हे करा, तो आपण काही पण करू शकतो. असं नाही आहे की एक म्हण आहे ना, एक नारी सप्पर भारी, खरंचच आहे. एक मुलगी काही पण करू शकते आणि केलंच पाहिजे. का नाही केलं पाहिजे? केलंच पाहिजे तिने. आणि स्वतःच्या हिमतीसाठी तर लढलंच पाहिजे. कारण की जेव्हा स्वतः तू इंडिपेंडेंट होशील ना तेव्हा तू काही पण अचीव करू शकते, काही पण. जर आपण एखाद्यावर डिपेंड असेल तर आपल्याला प्रत्येक गोष्टीला निर्णय घ्यावा लागतो, निर्णय विचारावा लागतो, मला असं करायचं आहे, मला तसं करायचं आहे. आणि खरंच म्हणजे सपोर्टिव्ह खूप स्ट्रॉंग असेल ना तर काहीच हरकत नाही. पण जर सपोर्टिव्ह कमजोर असेल तर आपल्या गोष्टी आपल्याला भक्कम केल्याच पाहिजे, आपला पाय आपला भक्कम केलाच पाहिजे. आपणच भक्कम उभा राहिलो तरच आपले आजूबाजूचे लोक आहेत ते आपल्याला हे करणार आहेत. नाही तर आता कसं आहे, खूप असे खेचणारे आहेत, भरपूर खेचणारे आहेत, वाईट बोलणारे ते भरपूर आहेत. म्हणून कोणाला आन्सर तर नाही द्यायचं, पण मी माझ्या वेने चाललेले आहे आणि तशीच जात राहील. आणि मी स्वतःला रोज उठलं की एक वाक्य बोलते म्हणजे बोलतेच, I can do it, I can do it. आणि बोललंच पाहिजे, प्रत्येकाने बोललंच पाहिजे. सकाळची मॉर्निंग त्याच वाक्याने झाली पाहिजे, त्याच सेंटेन्सने झाली पाहिजे. कारण काय ते बोललं ना तरच आपण काही पण अचीव करू शकतो. I can do it. मी तर त्याच गोष्टी करते. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल, आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा. आणि तुम्ही खूप सपोर्ट करताय मला, म्हणून खरंच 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 मनापासून thank you. आणि मी लवकरच लाईव्ह येणार आहे यूट्यूबवर, तर बघूया कधी येईल काय येईल. मी नक्की कम्युनिटी पोस्ट टाकन, तेव्हा नक्की तुम्ही सर्वजण जॉईन व्हा. आणि तुमचा सपोर्ट मला भेटत आहे म्हणून I am happy, <laughs> खूप हॅपी. आणि हॅपीच राहायला पाहिजे. माणसाचं आयुष्य एवढं एवढं आहे. काल व्हिडिओ बघितला तर ताम्हिणी घाटामध्ये ॲक्सिडेंट झाला. सर्वजण मित्र फिरायला गेले होते, त्यांचा ॲक्सिडेंट झाला. 5 का 6 जणं होते त्याच्यामध्ये, मला टोटल माहीत नाही, 4, 5, 6 किती होते, पण तेवढे जण होते, तेवढे ऑन the spot जागेवर गेले आणि फिरायला गेले ते, एन्जॉय करायला गेले ते. मग सांगा ना काय आहे? माणसाचं कधी काय होईल सांगू शकते का? मग का आपण जगायचं ना? एक एक दिवस का आपण हे करतोय? एक एक दिवस, एक एक मिनिट, एक एक सेकंद किती महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. आपल्याला माहिती आहे का उद्या आपण उठणार आहे का नाही म्हणून? मग आजचा दिवस का आपण वेळ वाया घालवायचा की विचार करण्यात वाईट? ते पण विचार प्रत्येकाने केलाच पाहिजे. मग पॉझिटिव्ह करा, चांगला करा, वाईट का करायचा?
वाईट करून काय होणार आहे का? वाईट केलं जाणारे दिवस, चांगलं केलं जाणारे दिवस, जास्त आनंदी झाला जाणारे दिवस, जास्त दुःख झालं जाणारे दिवस. मग का ते गेले जागेवर, काय काहीच नाही ना राहिलं. म्हणून येणारा दिवस मी तर एवढंच सांगाल, कारण काय मी तशी ह्या लाईफ जगते, म्हणून मला पण तुमच्याबरोबर शेअर करायला आवडते. कारण की येणारा दिवस हा प्रत्येकासाठी काही ना काही घेऊन आलेला असतो, म्हणून आनंदात घालवा. कारण काय कित्येक लोक आज, कित्येक जण आजच्या दिवशी किती जण लोक जन्मले असतील, कित्येक जण लोक वारले असतील, काहींना कितीतरी आनंद झाला असेल, काहींना कितीतरी दुःख झालं असेल, पण कोणाचंच थांबणार आहे का? आनंद जरी पण झाला तरी थांबणारा नाही, दुःख झालं तरी पण थांबणारा नाही आहे. म्हणून मला तर खरंच समजलेलं आहे आणि माझं एकच टार्गेट आहे, काहीतरी मला कमवायचं आहे, बस, दुसरं काहीच नाही. आणि मी खरंच माझी स्वतःची पैज लावलेली आहे. तुम्ही म्हणता की तू हे डबल डबल बोलती, प्रत्येक व्हिडिओमध्ये तेच बोलती. हो, मी बोलते, कारण की मला जिंकायचे आणि माझं मला जिंकायचं. मी कोणाशीच शर्यत लावलेली नाही आहे, कोणाशी म्हणजे कोणाशीच नाही. हारले तरी पण मी हारन, जिंकले तरी पण मी जिंकन. एखाद्याला हरून आपल्याला आनंद भेटणार नाही आहे, म्हणून स्वतःशीच लावलेली आहे आणि स्वतःच करत आहे प्रयत्न, हळूहळू होतील. कारण काय एकच गोष्ट मला पुढं घेऊन गेलेली आहे आणि ती नक्की तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन नंतर, पण त्या गोष्टीमुळेच हे सर्व शक्य झालेलं आहे. फक्त तुमचा माइंड पॉझिटिव्ह ठेवा, दुसरं काहीच नाही. तुमच्या ब्रेनला सतत सांगत राहा, हे तू करू शकतो, हे तू करू शकतो, तुम्ही काही पण अचीव करू शकता, काही पण. कारण त्या ब्रेनला तुम्ही निगेटिव्ह गोष्टी सांगितल्या तरी ते तेच वर्क करणार आहे, पॉझिटिव्ह सांगितलं तरी तेच वर्क करणार आहे. मग निगेटिव्ह का सांगायच्या, पॉझिटिव्ह सांगा, <laughs> बरोबर ते चांगलं वर्क करन आणि चांगल्याच गोष्टी होतील. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा आणि तुमचा असाच भरभरून सपोर्ट राहू द्या. व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि छान छान कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्सला नक्की रिप्लाय भेटेल. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये अजून तुम्हाला एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगायची आहे, ती तुम्हाला नक्कीच आवडेल. <laughs> तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.